असे म्हणालात की पालकमंत्रीपदाचा मुद्दा आहे, तर अजूनपर्यंत डिक्लेअर झालेलं नाही, काय वाटतंय तुम्हाला त्या संदर्भात?
जनतेची मागणी आहे आणि आमच्या 6 आमदारांनी त्याच्यामध्ये मागणी केलेली आहे. <clears throat> कारण मागच्या वेळेला पण पालकमंत्रीपद मी मंत्री नसल्यामुळे उदय सामंतांकडं ती बाब दिली होती, त्यामुळे आता कंटिन्युअस ती आमच्याकडे राहावी ही सगळ्या लोकांची अपेक्षा आहे.
भरत शेठ, सर्वात या मंत्रिमंडळामध्ये सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं की भरत शेठ गोगावलेंना मग कॅबिनेट पद मिळणार, काय मिळणार, पण परिस्थिती अशी झाली की लेट पण थेट कॅबिनेट अशा पद्धतीने मिळालं. आणि हे जे आपल्याला कॅबिनेट पद मिळाले त्याच्यात आपले समाधानी आहात का?
मागच्याच वेळेला आपल्याला मंत्रिपदाची माळ आपल्या गळ्यात होती, परंतु आपण थांबलो. ते एकनाथ शिंदे साहेबांना कल्पना होती की आपल्यासाठी भरत शेठ थांबले होते आणि म्हणून करता त्यांनी पहिलं नाव यावेळेला माझं रिकमेंडेशन केलं. आणि जे खातं दिलेलं आहे हे ग्रामीण भागाशी निगडीत आहे, शेतकऱ्यांच्या निगडीत आहे, गोरगरिबांच्या निगडीत आहे, त्यामुळे मी समाधानी आहे.
तर शेठ, आता जे आपलं जो फलोत्पादन मंत्रिपद मिळालेलं आहे कोकणासाठी ते खूप महत्त्वाचं आहे. आता आंबाच्या क्षेत्रात जे दलाली चालते किंवा कृषी उत्पन्न बाजार समित्या ज्या कोकणात फारशा चालत नाहीत, तर त्या बाबतीत आपण काय धोरण ठेवाल?
काय नाही, आता जे खातं मिळालेलं आहे तो नाही तर आपण आपल्या लोकांना देणारच. मला अख्खा महाराष्ट्र पाहायचा आहे आणि तो महाराष्ट्र पाहत असताना पहिलं झुकतं माप हे कोकणाला असणार. कोकणात आंबा असेल, काजू असेल, फणस असेल, अन्य काही फळं असतील, हे मोठ्या प्रमाणात पिकवले जातात. त्याच्यामुळे जास्तीत जास्त स्कोप कोकणाला कसा देता येईल हे आम्ही पाहू.
भरत, लवकरच मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जाहीर होईल. ठाकरे गटाचं तुम्हाला काय वाटतं, निभावं लागेल त्याच्यामध्ये?
आत्ताच्या परिस्थितीमध्ये आम्ही जर महायुतीमध्ये लढलो तर महायुतीचीच सत्ता येईल असं वातावरण आहे. कारण जे साहेबांचं हे होतं, त्यांच्याकडे जे काय उद्धव साहेबांकडं काही नगरसेवक होते, त्यातले बरेचसे नगरसेवक एकनाथ शिंदे साहेबांकडे आले.
महापौर कोणाचा बसेल मुंबईवर?
ते तिन्ही नेते बसून ठरवतील आणि युतीचा निर्णय तो आम्हाला मान्य करू.
ओके. बरं शेठ, आता मग आपला जो मुंबई गोवा महामार्गाचा जो प्रश्न आहे, महाडमध्ये पण अनेक वर्ष प्रलंबित आहे, काय सांगाल त्याच्याबद्दल?
आमचं विजन पहिलं तेच आहे की मुंबई गोवा महामार्ग यावर्षी पूर्णत्वाकडे न्यायचा आहे. त्यामध्ये माणगाव आणि इंदापूर ही दोन बाह्य वळणं आहेत, ती पहिले आम्ही पुरी करायला आता हातामध्ये घेतो आहे, कारण त्यांच्यामुळेच फक्त ट्रॉफिक होते. बाकी रस्ता जरी थोडाफार खराब असला काय असला त्यातनं हळूहळू निघून जाता येतं, पण ट्रॉफिकमध्ये अडकल्यानंतर 1 तास, 1.5 तास, 2 तास जे थांबावं लागतं, त्यामुळे आम्हाला शिव्या खाव्या लागतात. करता आम्ही तो पूर्ण करतो.
भरत शेठ, आक्रमकरित्या आपण बोलणार म्हणून प्रसिद्ध आहात आणि बऱ्याच वेळा अशी चर्चा आहे की कोकणला विकास निधी देताना सापत्निक भावना दाखवली जाते, पण आता तुम्ही मंत्री झाले आहात, कोकणातून बरेचसे मंत्री आहेत, तर कोकणाच्या विकासासाठी कशा पद्धतीने
कोकणाला निधी देताना साबत भावनिक आपल्या ह्या सरकारमध्ये नाही झाली, पूर्वी झाली असेल पण आत्ता नाही झाली.
यापूर्वी असे प्रकार झाले?
कारण आम्ही सांगू शकतो, उदय सामंतांना विचारा, पुढं दीपक केसरकरांना विचारा, जे आपले आमदार आहेत योगेशला विचारा की किती निधी मिळाला, राष्ट्रवादीच्या वाल्यांना विचारा, भाजपवाल्यांना विचारा की किती निधी मिळाला. सगळ्यात जास्त हायेस्ट निधी आत्ताच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारच्या वेळेला आपल्याला मिळाला, हे कोणालाही नाकारता येणार नाही आहे.
सरकारने
परंतु जो मेन मगाशी मुद्दा होता की जे काही टेक्निकल अडचणी येतात, कोर्टाच्या अडचणी येतात, त्याच्यामुळे जो काय आपला मुंबई गोवा महामार्ग रखडला होता त्याच्यावर पण आता निर्णय झालेला आहे. आणि त्या गणपतीमध्ये ते स्वतः त्यावेळेला मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे साहेब हे अगदी कशेडी बोगद्यापर्यंत, बोगद्यातनं पण जाऊन राऊंड मारून आम्ही त्यावेळेला आलो. म्हणजे त्यांची इच्छाशक्ती होती हा रस्ता पूर्ण झाला.
मस्साजोगचं सर्वात मोठं चर्चेला प्रकरण आहे आणि यातील आरोपी मोकाट फिरतायत आणि संपूर्ण महाराष्ट्राची अपेक्षा आहे जे तुमचं सरकार आलेलं आहे, फडणवीस सरकार, तर आपली काय याच्याबद्दल भावना आहे?
जी चूक आहे ती चूक आहे, भले काही का असेना, कोणी का असेना, कारण त्या सरपंचाला एवढा निगरून मारला त्यामुळे हा उद्रेक झालेला आहे. एखादा मोठा फटका मारला किंवा गोळी झाडली असली तर तो भाग वेगळा झाला असता, पण त्याला फिरून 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 जे काही त्याच्या अंगावरती वर्ण होते, डोळ्यामध्ये जखमा होत्या किंवा इतर ज्याला बोलतात निगरून हत्या बोलतात, ती हत्या जी काय झाली म्हणजे तो किती तडपडला असेल, आणि ते तडपडल्यामुळेच हे जे काय आता मारणारे आहेत त्यांना ते शिक्षा व्हायला पाहिजे, ही सगळ्यांचीच इच्छा आहे.
बस, thank you.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.